श्री swami samarth. कधी कधी वेळ इतके काही शिकवते ना, की आपण ज्या गोष्टीसाठी एकेकाळी रडलो, आज त्याच गोष्टीकडे पाहून फक्त शांत हसू येतं. आयुष्य सुरुवातीला स्वप्न दाखवतं, मग त्याच स्वप्नाच्या मागे धावायला लावते आणि मग शेवटी वास्तव दाखवून दाखवून आपल्याला स्थिर करते. वेळ आपल्याला हरवतेही आणि घडवतेही. ती आपल्याकडे का सगळे हिसकावून घेते, कधी माणसे, कधी विश्वास, कधी स्वतःचं अस्तित्व. पण त्याच वेळी आपल्याला एक नवीन आपण तयार होतो. एक असे आपण जे शांत असतं, पण आतून खूप खोल झालेले असते, जे आता तक्रार करत नाही, फक्त समजून घेतं आणि पुढे चालत राहतं. वेळ शिकवते सगळं विसरायला, माफ करायला आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याशिवाय काहीच कायमचं नसतं हे स्वीकारायला. शेवटी फक्त तेच समजतं. आयुष्य म्हणजे जिंकणे नाही, तर गमावतानाही स्वतःला हरवू न देणे. श्री swami samarth. जय जय swami samarth. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.